अ, दादा, स्थानिक स्वराज्य संस्थेची रणधुमाळी सुरू झाली. यंदा बदलापुरात अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. काय सांगाल, प्रचारादरम्यान तुम्ही जेव्हा जाताय, कशा प्रकारची वाईब शिवसेनेची सध्या पाहायला मिळते?
शिवसेनेची वाईब्स शिवसेनेची वाईब्स तर तुम्हाला एक सांगतो का, पूर्ण बदलापूर शहरामध्ये ही ट्रेंडिंगला आहे. म्हणजे सोशल मीडियावरती म्हणा, ग्राउंड लेवलला म्हणा किंवा अन्य काही अं, जाहिरातीतून म्हणा किंवा पत्रकारातून म्हणा, सोशल याच्यामधून शिवसेना ही सध्या ट्रेंडिंगला टॉप मध्ये चाललेली आहे. वामनदादा म्हात्रे यांच्या अं, निगराणीखाली आणि त्यांच्या अं, आदेशाखाली जे काही सगळे अं, नगरसेवक, भावी नगरसेवक आहेत आणि उमेदवार आहेत इच्छुक की अं, त्यांचे सगळे उत्स्फूर्त प्र- प्रतिसादाने एक प्रभागामध्ये फिरतायत आणि प्रत्येकाला प्रचंड प्रतिसाद आहे. प्रचंड प्रतिसाद यामुळे का ते कंटाळलेले आहेत. या जे स्थानिक ज्या गोष्टी घडतायत, कोण कोणावरती टीका करतोय, कोण कोणावरती बोलतोय, याला त्रासलेली लोक आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी लोकांना चांगला विजनरी नेता, काय चांगला विचार करणारा माणूस आणि त्यांच्याबद्दल काहीतरी चांगला आपुलकीची भावना करून अं, समाजात वावरणारा माणूस हवाय. आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधलं जर तुम्हाला सांगायचं झालं तर आदित्य भोईर यांची ताकद प्रचंड प्रमाणात आहे खालच्या पट्ट्यामध्ये. त्याच्यानंतर आमचे सुदाम गुगा गुगे हे विभाग प्रमुख आहेत, आमचे जईबाई, त्याच्यानंतर आ- अन्य जे शाखा प्रमुख तांबे काका म्हणा, आमचे मित्र तेजस साळुंके, हरेश पाटील, त्याच्यानंतर आमचे जुने सहकारी जे पण अ, ठाकरे गटात आहेत, परंतु ते आज आमच्यासाठी प्रचंड अ, मेहनत करतायत. आणि त्या मेहनतीला बघून एवढंच वाटतंय का काळाची गरज होती या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये का लोकांना जाऊन भेटणं, लोकांशी चर्चा करणं हे दहा पंधरा वर्षात झालंच नाही. म्हणजे लोकांच्या जेव्हा आम्ही दारी जातोय, लोकांना विचारतोय, तर म्हणतात आम्हाला नगरसेवक कोण आहे हेच माहित नाहीये. म्हणजे यांनी काय विकास केला याच्यावरनं आपल्याला कळतं. दुसरी गोष्ट अशी का जेव्हा आम्ही लोकांना विचारतो का तुमच्या समस्या काय, तर सगळ्यात मोठी समस्या या प्रभाग क्रमांक पंधरा मधली ही पाण्याची आहे. आणि नगरसेवकाचं काम काय असतं, मी नेहमी सांगत असतो का ज्याला नगरसेवकाचं काम नाही माहिती असे उमेदवार अं, रिंगणात उतरलेले आहेत. जे पायाभूत ज्या सुविधा गरजेच्या आहेत त्याच माहिती नाहीत लोकांना. म्हणजे भाजपवाल्यांनी ज्यांना उमेदवारी दिलेली आहेत ते अशाच कोणत्या तरी येडागबाळ्याच्या गळ्यात अं, पट्टे घालायचे म्हणून घातलेले आहेत आणि जे मूळ भाजप होती त्यांना कुठेही अं, विश्वासात घेतलेलं नाही, त्यांचा विश्वासघात केला. त्याच्यामुळे लोक नाराज आहेत आणि वामनदादांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आणि आजही आम्हाला अभिमान आहे आमच्या वामनदादांचं का अशा नेत्यांच्या अं, नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली, आमचे जे पाटील कुटुंब आहे, प्रकाशदादा असतील, सुरदासदादा असतील आणि रोहनदादा असतील, त्यांच्या सोबत चालणारे निलिमाताई आणि वैशालीताई यांचं जर तुम्ही कामाचा आवाका बघाल तर त्या कामाच्या आवाकामध्ये एक झपाट्याने कात्रपमध्ये लोकसंख्या वाढते, परंतु कुठेही त्याला न डगमगता कामाची पद्धत तशीच सुरळीत चालू आहे. तशीच या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आमची करण्याची धमक आहे आणि लोकांना हे माहिती आहे का काम हे फक्त शिवसेनाच करू शकते, म्हणून लोकांना आमच्यावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या भावनेतून आम्ही लोकांना भेटतोय, त्याच्यानंतर मिटिंगा घेतोय, ग्राउंड लेवलला जाऊन कामं जेवढी सोयीस्कर करता येतील तेवढी करतोय. आणि मेन जे मूलभूत सुविधा आहेत, का पाणी म्हणजे गटर, वॉटर मीटर, महिला सुरक्षा आणि आरोग्य याच्याकडे कुठेही लक्ष नाहीये यांचं, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत. आज या प्रभागामध्ये तरी मेन मेन समस्या पाण्याचीच आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे माझं जास्त लक्ष आहे. आणि येत्या काळामध्ये तुम्हाला मी सांगेनच माझं विजन काय आहे ते मी तुम्हाला एका दोन तीन दिवसामध्ये माझा जेव्हा अहवाल तयार झालेला असेल तो मी तुमच्या समोर सादर करणार आहे. आणि एवढं सांगू इच्छितो का प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सर्व नागरिकांना, सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी एकच विनंती करतो का येत्या काळात कोणता चांगला विजनरी विचारपूर्वक आणि इच्छा असलेला माणूस निवडून द्या आणि शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच सांगतो. आणि आमच्या वीणाताई या तुम्ही बघत असाल का वीणाताईंचं कार्य हे तुम्ही छत्तीस मध्ये बघू शकता. पण रमेशवाडीचा परिसर हा पूर्णपणे चित्र बदलून गेलेला आहे, तसंच कात्रपचं चित्र सुद्धा या प्रकाश दादांच्यामुळे बदलून गेलेलं आहे. आणि आता आमचे मित्र जे आदित्य भोईर आहेत यांच्या कामाची पद्धत तुम्हाला मी एक सांगतो का कोविड पासून, कोविडच्या आधीपासून मला वाटतं ते कार्यरत आहेत शिवसेनेतून, परंतु कोविडमध्ये ते ज्यांनी काम केलं ना त्यांच्यासोबत मी, सुदामांना, आमचे जयबाई, त्याच्यानंतर साई आमले, आमचे जे मेन मेन पदाधिकारी होते आणि तेजस साळुंके हे महत्वाचं नाव आहे जे त्यांच्यासोबत नेहमी कार्यरत, फक्त त्यांना कुठे पिक्चर मध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळे ते बॅकग्राऊंडने खेळतात आणि नेहमी आम्हाला त्यांचा पाठिंबा असतो की तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, आम्ही कुठे चुकत राहिलो तर त्यांनी आम्हाला सांगत असतात. आणि त्या कामाच्या पद्धतीने आज त्यांचं खाली नाव आहे आणि ते मला त्यासोबत घेऊन फिरतात का प्रथमेश मी तुझ्या सोबत आहे, काही घाबरायची गरज नाहीये. तुम्ही त्यांना विचारा का बा. त्याच्यानंतर त्यांनी काही गोष्टी थोडे मागे आले, कारण की आता एक निवडणुकी निवडणुकीमध्ये प्रचार चालू आहे, परंतु त्यांचं थोडं आता एक असं पकडा का लग्नाच्या गडबडीत सुद्धा आहेत ते, त्याच्यामुळे ते त्या दिशेने थोडे गेलेले असल्यामुळे त्यांनी मला एक मोठ्या भावाप्रमाणे आशीर्वाद रूपी सांगितलं का प्रथमेश तू काय काळजी करायची गरज नाहीये, मी तुझ्या सदैव पाठी आहे आणि सदैव राहीन, जसं रोहन दादा आहे तसा तू माझ्यासाठी आहे.
नक्कीच. एकंदरीतच बदलापुरातल्या सर्वांचं लक्ष पॅनल क्रमांक पंधरा मध्ये, कारण या ठिकाणी तीन पॅनल मध्ये उमेदवार आपल्याला पाहायला मिळते. कसं आव्हानात्मक वाटतं, कारण युवा चेहऱ्यांना शिवसेनेने यंदा संधी दिली, कशा प्रकारे त्या संधीचं तुम्ही सोनं करणार आहात?
बघा, आव्हान तर मी कधी कोणाला हलक्यात घेत नाही पहिली गोष्ट, कारण की प्रत्येक जण हा प्रत्येकाच्या नुसार चालत असतो आणि माझं काम ही माझी ओळख आहे. मी काय काम केलंय हे इथल्या रहिवाशांना माहिती आहे. प्रभाग क्रमांक पंधरा हा तीनचा पॅनल असल्यामुळे काही लोकांना संभ्रम आहे का बाकीचे दोनचे पॅनल आहेत, हा तीन मतं इथे तीन मतं करायचे का चार मतदान करायचंय, हे सुद्धा या लोकांनी सांगितलेलं नाहीये. इथले स्थानिक जे नगरसेवक आहेत एक्स, त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं नाहीये त्यांना का नक्की मतदान कशा प्रकारचं करायचंय. त्याच्यामुळे सगळ्या नागरिकांना पंधरा नंबरच्या मी आव्हान करतो आणि एक विनंती करतो का तुम्हाला येत्या काळामध्ये चार वोटिंग करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तीन शिवसेनेचे उमेदवार आहेत, अस्मिताताई कांबळे, अंजलीताई गीते आणि मी स्वतः प्रथमेश अनंत पाटील. आणि चौथं मत हे तुमचं विकासाला आणि बदलापूर शहराला चालना देणार आहे, वीणाताईंना द्यायचं आहे. त्यांनी आमच्यावरती असाच आशीर्वाद ठेवला तर प्रभाग क्रमांक पंधरा हे तुम्हाला येत्या सहा महिन्यातच बदल झालेला दिसेल.
खरं तर तीन युवा चेहरे एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आदित्य दादा, मी तुमच्याकडे येतो. कोविड काळातलं आपलं योगदान बदलापूर शहरासाठी अतिशय नाविन्यपूर्ण होतं. आता यंदा जे आहे ते युवांना संधी मिळालेली शिवसेनेकडून, अनेक नवीन चेहरे यंदा पुढे आले. कशा प्रकारे प्रचारामध्ये तुमची मदत होतीये आणि काय सांगाल जेव्हा युवांचे प्रश्न जाणून घेत आहेत, महिलांचे प्रचार प्रचारादरम्यान प्रश्न जाणून घेत आहेत, काय नेमक्या समस्या अजूनही या वॉर्डात जाणवत आहेत?
समस्याचं आता पहिलं प्रथम बोलायला गेलो तर त्या समस्या संपणारच नाहीयेत, कारण की या प्रभागात मी दोन हजार वीस पासून कार्यरत झालेलो आहे. माझी जबाबदारी ही शिवसेना युवा युवा सेना उपशहर अधिकारी म्हणून होती. तर जसंच माझा प्रवेश झाला शिवसेनेमध्ये वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या हस्ते माझा प्रवेश झाला. तर आमचं जसंच प्रवेश झाला लगेच नुकताच एक महिन्यानंतर कोविड कोविड हा ही महामारी आपल्या या देशावरती तुटून पडली. तर जसं मी कार्यरत झालो तर वामनदादा म्हात्रे यांनी मला खूप म्हणजे एक बोलतात ना एक गुरु, एक राजकीय गुरु म्हणून जसं त्यांनी पाठबळ दिला, एक मार्ग दाखवला, समाजसेवा काय असतं हे शिकवण्याचं काम हे शिवसेना संघटनेने आज मला शिकवलेलं आहे. त्या लोकांमध्ये कसं उतरायचं, त्यांचे गरजू लोक असो की कोण कुठल्या अडचणीत अडलेला असेल त्याचं कसं जाणून घ्यायचं, काय कसे प्रॉब्लेम्स, काय कसं निवारा करायचा त्या गोष्टीचा. तर हे काम करता करता तर आज कसं एक शिवसेनेशी माझं एक वेगळं आगळं नातं जमलेलं आहे. एक आमचं एक कुटुंब, जसं आपण बोलतो शिवसेना हे एक कुटुंबच म्हणून मी काम करत आलोय, या पुढे करत राहील. आणि असंच नेतृत्व करता करता आज प्रथमेश पाटील जो आहे आमच्या सोबत जुळलेला आहे, तर हाही माझ्या छोट्या भावासारखाच आहे. तर आज मी बारा नंबर वॉर्ड इथे काम करत होतो एवढ्या वर्ष, तर तो बगट असल्यामुळे ते एक लेडीज प्रभागी आरक्षण रिझर्वेशन मध्ये ते झालं. तर कसं आता माझ्या वैयक्तिक आता घरात <laughs> लेडीज नाहीये उभी करण्यासाठी, आणि हा क गट जो होता हा जेंट्स इथे प्रथमेश हा खूप वर्षांपासून मेहनत दिवस रात्र करून लोकांची सेवा करत होता. तर त्याची खूप इच्छा होती किंवा मला पण लढायचं आहे. आज काही विरोधी आहेत त्यांनी प्रश्न आपल्या माणसाने सोडवले नाही, आपल्या संघटना आपल्याला जर जागवायची, शिवसेना म्हणजे हा त्यागाचा पत्र आहे, जिथे शिवसेना म्हणजे हा त्याग करण्यासाठी हा संघटनेचं निर्माण झालेला आहे. तर जिथे त्याग तिथे आम्हीच. तिथे मग आम्ही एक दिलं, एक पाठबळ दिलं प्रथमेशला की तू बिंदास लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, पूर्ण शिवसेना तुझ्या पाठीशी आहे, अख्खी संपूर्ण वामनदादा अख्ख्या आपल्या वरती म्हणजे हे छत्रछायाखाली आपण आहेत. आणि त्यासोबतच जसे वामनदादांना कुटुंब प्रमुख या बदलापूरचे बोलले जातात, तर विनायक काकू म्हात्रे जे आहेत ते मासाहेब आहेत, हे हक्काने आम्ही सांगतो. कारण की जे कार्य कोरोना काळात झालेलं आहे ना, तर त्याचं म्हणजे अविस्मरणीय तो काम झालेलं आहे की हे बदलापूरकर विसरू शकत नाही. ज्या ताकदीने आणि जे स्वतःचा जीव धोक्यात टाकून जे कामं केली आहेत ते आज आम्ही अधिकाराने छाती ठोकून सांगतो तुमच्या ऑनलाईन कॅमेऱ्यावर की हे शिवसैनिकांनीच उतरून स्वतःचा जीव धोक्यात टाकून या बदलापूरची सेवा केलेली आहे. त्यावेळी हे जे म्हणजे इतर कुठले पक्ष असो, मी कुठल्या पक्षावरती विरोध करत नाही किंवा काय, पण कुठलाही नेता मला दिसला नाही त्या काळामध्ये की कोण होतं. की एक या बदलापूरच्या जनतेने आता विचार करण्याची वेळ आलेली आहे इथे की आता आपण काय करायला पाहिजे आणि कोणाच्या पाठी आता खरोखर वेळ आली की कोणाच्या मागे जाऊन आपण कोणाला हात दिला पाहिजे आपला. आणि त्यात माझी एवढीच आव्हान असेल सगळ्या जनतेला की आता अशाच माणसाला तुम्ही संधी द्या जो स्वतःचा जीव, स्वतःचा परिवार, कुटुंब टाकून या बदलापूरला आपला परिवार मानून जीव धोक्यात टाकून जी संघटना काम करते त्यालाच आपण या दिलं पाहिजे. आणि जे एकमेकांचे स्वतः पाय खेचण्याच्या मागे लागले जो संघटना, ते त्यांचं स्वतःचं नाही काय घडवू शकले ते आपल्या जनतेचं काय घडवणार आहे. तर त्यासाठी माझं एवढंच म्हणणं आहे की आज शिवसेनेला एक संधी द्या. पुन्हा एकदा संधी काय, शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे आपला. एवढ्या वर्षांपासून वामनदादांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भगवीमयच आपली बदलापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आणि यापुढे मला विश्वास आहे की या नवीन इमारतीत नवीन इमारती कुलगाव बदलापूरची नवीन इमारत झालेली आहे बदलापूर स्टेशनला, तिथेही झेंडा हा भगवाच लहरवणार आहे, याचा फडकवण्याचं काम हे आम्ही स्वतः युवक घडवणार आहेत. हा बदल आणि हा विश्वास मला आहे पूर्ण संघटनेवर आणि बदलापूरच्या जनतेवर, मायमाऊलीवर, मतदार बंधूंवर. तर हा विश्वासाचा कायम ठेवा. आणि आपल्यावरती माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा नेहमी आपल्यावरती नजर असते, डोळा असतो. अर्ध्या रात्री कधी काय झालं तरी संपूर्ण शिवसेना बदलापूरकरांसाठी, मग ते पुराचा प्रश्न असू द्या किंवा काय मा कुठली महामारी येऊ द्या, काही माणुसकीची भिंती जपण्याचं काम हे आम्हीच केलेलं आहे आणि या पुढे करत राहू. भले आज आम्ही आहोत, उद्या दुसरे येतील, म्हणजे दुसरे म्हणजे काय आपली येणारी पिढी, भविष्य पिढी, तर त्यांना एक आम्ही एक शिकवण देऊन जाणार आहे शिवसेना म्हणजे काय. एकमेकाचं जे आता जे आहेत ज्यांना राजकारणात येऊन मोठे व्हायचे असतात त्यांनी बाबा शिवसेनेत येऊही नका, मी हेही आवाहन करतो. ज्यांना पैसे कमवायचे, मोठे व्हायचे, त्यांनी भरपूर संघटना आहेत तिथे जा बिंदास. ज्यांना इथे त्याग आणि जे माणुसकीचं नातं जपायचं आहे त्यांनी टाइम बेरात्री दरवाजे उघडे असतात त्या शिवसैनिकांसाठी. आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि अशी जी संघटना पुढे चालवू आणि आमच्यासोबत जे कोणी असतील त्यांनाही आम्ही सोबत घेऊन चालू, एवढंच म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ता बदलापूर शहराचे असतात, विभाग प्रमुख असताना अनेक कामं जे आहेत तुमच्या मार्फत देखील केले होते. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपण काही दिवसांमध्ये साजरा करतोय. दोन हजार चौदा पंधरा मध्ये शेवटच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर कोविड आला आणि अखेर दोन हजार पंचवीस उजाडलाय आणि सरते शेवटी निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झाल्या. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये एक युवा चेहरा जे आहे ते शिवसेनेने नेहमीप्रमाणे संधी दिली. कशा प्रकारे संधीचं सोनं करतायत, कशा प्रकारे बॅकबोन तुमचा पाठी आहे?
खरं तर मी शिवसेना शहरप्रमुख वामनदादा यांच्या म्हात्रे यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी एक युवा चेहरा आम्हाला दिला. फक्त प्रथमेश पाटीलच नाही तर अंजली हरिश्चंद्र गीते आणि अस्मिता प्रफुल्ल कांबळे या देखील आमच्या पक्षाच्या उमेदवार आहे. आणि जेव्हा युवा चेहरे आपल्या सोबत असतात तर त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर असते, तो आनंद वेगळाच असतो. आता आदित्यजी भोईर देखील बोललेच आहे तुमच्याशी, परंतु आदित्य भोईर यांचं देखील मोठं काम आहे, मोठं योगदान आहे या परिसरामध्ये. आता आम्ही म्हणजे दोन हजार चौदा पंधरा नंतर ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर लोकल लेवलच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, त्या आता अगदी दहा वर्षांनी आपल्यामध्ये होत आहे खरं तर. आणि त्यामध्ये एक युवा चेहरा म्हणजे त्यावेळेस दादाकडे तुम्ही सतरा वर्षाचे असाल, आता सत्तावीस वर्षाचे झालेले, तर डायरेक्ट म्हणजे मतदानाचा हक्क न बजावता डायरेक्ट उमेदवारीचा हक्क बजावला आहे. तर तुमचे देखील मनापासून आभार व्यक्त केले पाहिजे. आणि त्यांच्याकडे ध्येय काम करण्याचं मी बघितलं, जसं आम्ही एक दीड दोन वर्षापासून भेटतोय, भेटीगाठी आदित्य असेल, मी असेल, रोहनदादा असेल, आमचे मित्र जय खेची, साई आमले, म्हणजे आमची जी युवा युवकांची टीम आहे, तर युवकांच्या टीम मध्ये नेहमी चर्चा असते की कोण उभा राहणार आहे. तर आता त्यावेळेस आदित्य आदित्य दादाचं देखील नाव आघाडीवर होतं, परंतु त्या ठिकाणी महिला वाढ पडल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी त्यांना आता अनमॅरिड असल्यामुळे ते त्यांनी काय डेअरिंग घेतली नाही, तर ते बोलले हा महानगरपालिका नक्की तुम्हाला शुभेच्छा शिवसेनेकडून, ज्या अर्थी आज प्रचार करतो तसाच प्रचार पुढे देखील करेल.
महानगरपालिकेला नक्की.
आणि त्यांनी मग त्या ठिकाणी सांगितलं की आपण म्हणजे सर्वांचा निर्णय झाला तो की आपल्यामध्ये युवा चेहरा असला पाहिजे कोणी. आणि युवा चेहरा शोधत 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 आम्ही ऍक्च्युली शहर में छोरा और बगल में छोरा और शहर में ढिंडोरा, तर आमच्या घरात एक हक्काचा माणूस आहे आणि अख्खा गावभर शोधतोय की उमेदवार कसा असायला पाहिजे, उमेदवार कसा दिसला पाहिजे, उमेदवार म्हणजे शिकलेला पाहिजे, एज्युकेटेड पाहिजे. नंतर माहिती पडलं की आपल्याच घरामध्ये एक चांगला उमेदवार आहे. मग सगळ्यांची आम्ही चर्चा केली, रोहनदादाशी बोललो, आदित्यशी बोललो, आमचं सर्वांचं मत एक झालं. आणि त्यानंतर आम्ही प्रथमेशला पुढे आणलं. आणि प्रथमेशला पुढे आणल्यानंतर त्याचं विजन आम्ही त्यांना जस्ट विचारलं की अरे काय विजन आहे, आता तुम्ही तर निवडणूक रिंगणात आम्हाला उतरायचंय. ते बोलले तेव्हा मला म्हणजे गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून माझा जन्म पाटील कोंडवामध्ये सत्तावीस वर्षापूर्वी झालेला आहे आणि मला राजकारणाचा अनुभव मला दहा अकरा वर्षाचा असताना मी यांचं बघितलेलं आहे. आमच्या घरातून रॅल्या निघायच्या, प्रचार व्हायचे, तर मग मला अनुभव आहे. आणि त्यांचं विजन आम्ही जेव्हा ऐकलं तर हे त्यांचे पॅम्पलेट्स आपल्या समोर पडलेले, हे विजन स्वतः त्यांनी लिहिले तिथे. आता त्यांचा जाहीरनामा जेव्हा येईल तर मला काय करायचंय तर तो सुद्धा त्यांनी स्वतः लिहिलेला आहे. असं नाही की आता तुम्ही इतर ठिकाणी जाल तर एक कंपन्यांना बोलवता, कंपन्यांना सांगता की आम्हाला जाहीरनामा लिहून द्या, मग कंपनी काय करते, इकडून बटर लावते, इकडून बटर लावते आणि काहीतरी शिजवून त्यांना देते. परंतु प्रथमेशने हा स्वतः लिहिलेला असल्यामुळे ते खूप म्हणजे असं वाटलं की यार कधी निवडणूक होत आहे. आणि निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे आणि संपूर्ण जिथे जिथे आम्ही प्रचाराला जातोय एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. प्रत्येक जण घरामध्ये जर गेला असेल तर रील्स रील म्हणजे इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुम्ही बघा की प्रथमेश यांना त्या ठिकाणी त्यांची आरती केली जाते, त्यांना त्यांना सांगितलं जातं की शाबासकी दिली जाते की तुमचा जाहीरनामाच इतका चांगला आहे, तर भविष्यात तुम्ही काम चांगलं करण्याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे. आणि आनंद वाटला Thalak vartaच्या माध्यमातून बोलायला की तिन्ही युवा चेहरे, मी थोडा सिनियर आहे दोघांना आणि पण परंतु दोन्ही युवा आहे. येत्या काळामध्ये प्रथमेश पाटील बदलापूर शहराच्या नवीन महानगरपालिका नगरपालिकेच्या इमारतीमध्ये नगरसेवक म्हणून जातील आणि शिवसेनेचा भगवा ध्वज हा नगरपालिकेवर फडकेल याची मला पूर्ण खात्री आहे.
एकंदरीतच पाहतोय युवांचं अफाट फौजफाटा तुमच्याकडे आहे, वामनदादांचा आशीर्वाद तुमच्याकडे आहे. काय भावना आहे एकंदरीतच जेव्हा तुम्ही प्रचाराला जाताय, लोक औक्षण करतायत, एवढे चांगलं प्रेम आशीर्वाद मिळतायत, आता ते जनतेसाठी काय आवाहन कराल? कारण जनता जनार्दनच शेवटी सर्व काही असते. अशा वेळी जनतेला काय आवाहन कराल की कशा प्रकारे मतदान करायला पाहिजे?
जनतेला मी एकच आव्हान करेन का तुम्ही लोक विकास विकास विकासच्या नावाने ओरडतात, लोकांना सांगतात आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, परंतु तुम्ही इथे कुठून आले, हे कोणी केलं, तुम्ही एक निमित्त आहात. प्रत्येक जण आता बदलापूर शहरामध्ये किंवा अन्य ठिकाणी वावरताना प्रत्येक जण एक निमित्त असतो, फक्त ते पोहोचण्याचं काम आपलं असतं. परंतु इथे या प्रभागामध्ये असं काहीच दिसत नाही. मी कार्यक्रम केले युवा बदलापूर माध्यमातून, तुम्ही युवा बदलापूरचा जे आम्ही कार्यक्रम करतो त्याच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला बघितलेलं आहे, आमच्या कार्यक्रमाची पद्धत बघितलेली आहे. जर आम्ही कार्यक्रम एवढे सुंदर करतो तर लोकांची सेवा करायला मिळाली तर आणखीन त्याच्यात दहा पट सुंदर त्यांची सेवा करू. आणि हे मी माझ्या जाहीरनाम्यात आणि वचननाम्यामध्ये टाकलेले आहेत. काही गोष्टी आणखीन मी तुम्हाला पुढे सांगेलच, परंतु ह्या गोष्टी वाचून आणि ह्या गोष्टी बघून जो समाजामध्ये आणि प्रभागामध्ये जो आमचा प्रतिसाद आहे त्यांना ते एवढं आवडलेलं आहे का तुम कोणीतरी काहीतरी वेगळं विजन घेऊन उतरलेलं आहे. कारण नाहीतर तेच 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 याच्यात ते त्याच्यात तो त्याचा तो छापून याचं ते बस एवढीच कॉपी करण्याची स्टाईल आता राहिलेली आहे. आणि जसं सुदामांनी सांगितलं, आदित्यदादांनी सांगितलं का आमच्यात काम करण्याची शक्ती आहे, नुसते विचार असून चालत नाही, आपल्याकडे प्रबळ इच्छा पाहिजे तेव्हा आपण कोणतंही काम करू शकतो. नाहीतर विचार करणारे भरपूर आहेत मार्केटमध्ये, का मी माझे हे विचार आहेत, माझे ते विचार आहेत. तसंच विचारला मी जास्त महत्व देत नाही, ते विचार प्रत्यक्षामध्ये कसे उतरवता येतील याच्याकडे माझं जास्त फोकस असतो. आणि त्या इच्छाशक्तीने उतरलोय की मला समाजामध्ये लोकांची सेवा करायची आहे आणि लोकांना एक समाजामध्ये समानुची वागणूक मिळवून द्यायची आहे. आणि मी त्यांच्यामध्ये जसं जातोय तसे तेही मला कधीही हक्काने भेटायला यावे आणि भेटून त्यांच्या चार गोष्टी सांगाव्या. एक कुटुंबाप्रमाणे आम्ही सगळ्यांना जपतो आणि त्या कुटुंबाप्रमाणे आम्हाला राहायची सवय झालेली आहे प्रभागामध्ये. त्याच्यामुळे माझा प्रभाग, माझा कुटुंब आणि माझी जबाबदारी या भावनेतून मी उतरलेलो आहे.